नमस्कार, माझे नाव आहे संतोष करंजे. कृषी विज्ञान केंद्र बारामतीमध्ये येत्या सतरा ते चोवीस जानेवारीला कृषक हे प्रात्यक्षिक आधारे कृषी प्रदर्शन होत आहे आणि त्यामध्ये आपण मकाविषयीची माहिती घेणार आहोत. ए आय तंत्रज्ञान आणि मका लागवड याविषयीचं आपण अ, प्रात्यक्षिक दाखवलेलं आहे. एका एकरामध्ये पंच्याहत्तर ते ऐंशी क्विंटल उत्पादन काढण्याचं तंत्रज्ञान आम्ही इथं दाखवलेलं आहे. गेल्या वर्षी याचा प्रयोग दाखवला होता, परंतु यावर्षी वेगवेगळ्या कंपन्यांच्या व्हरायटी आणि त्यामध्ये ए आय तंत्रज्ञान, सघन मका लागवड तंत्रज्ञान याद्वारे एकरी ऐंशी क्विंटल उत्पादन आपण काढण्याचं तंत्रज्ञान दाखवत आहे. आणि त्यासाठी लागवड आपण सघन पद्धतीने कशा प्रकारे केली आहे, ठिबक सिंचनचा वापर करून मोजकंच पाणी कसं दिलं जा जात आहे आणि खताचा वापर करून योग्य प्रमाणात योग्य वेळी कोणतं खत देता येईल याविषयीचं मार्गदर्शन या ठिकाणी तुम्हाला होणार आहे. शिवाय सॅटेलाईट मॅपिंग करून आपण कोणत्या भागामध्ये कीड आणि रोग येण्याची शक्यता आहे, कीड येण्याच्या अगोदर आठ दिवस तुम्हाला याविषयीचा अलर्ट येईल आणि त्याचं नियंत्रण करण्यासाठी जी उप उपाययोजना तुम्हाला सांगितली जाईल, तर ते तुम्ही कृषी विज्ञान केंद्र बारामतीमध्ये येऊन पाहू शकाल.